सध्या akola जिल्ह्यात उन्हाचा पारा 42 पार गेलाय. धगधगत्या उन्हात रोजगार निमित्त बाहेर पडणाऱ्यांची उन्हाने लाही लाही होते. आजच्या काळात पाणपोई बंद झाल्याने वेळेवर थंड पाणी मिळत नाही आणि नागरिकांना उन्हाच्या झळा सोसाव्या लागत आहेत. तहानेने व्याकुळ झालेल्या जीवाची सेवा घडावी या हेतूने व कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या विचारप्रेरणेने स्वर्गवासी त्र्यंबकराव वी बडगे गुरुजी स्मृतीप्रित्यर्थ फिरती पाणपोई सुरू करण्यात आली आहे. या फिरत्या पाणपोईचा फायदा रिक्षाचालक, छोटे छोटे व्यावसायिक आणि कामानिमित्त बाहेर पडणाऱ्या नागरिकांना होत आहे.
akola शहरातील शासकीय दवाखाने, व्यापार, रोडवरील व्यापार करणारे नागरिकांना पाण्याची बिकट परिस्थिती जाणवत असते, तर त्या दूर करण्याकरता आमच्या संत गाडगेबाबा सेवा समितीतर्फे फिरती पाणपोई सुरू करण्यात आज आलेली आहे. प्रत्येक रस्त्यावरील नागरिकांना या पाणपोईचा फायदा होईल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब.